तर हे बघा तुमच्या कविताला काय झालंय माहिती आहे का? रातच्यापासून उलट्या, जुलाब आणि हातपाय पेकाळीगत व्हायला लागले, त्यामुळं आणलंय बघा हे बघा सलाईन लावायला. सकाळपासून साधा दहा टाइम चहा पिणारी एक कप चहा पिली नाही का पिली. आणि ओंकारला पण आणलंय. ओंकार काय होतंय? ओंकारला गोळ्या खायला दिली ते अजून खातोय बघा, केवढी गोळी. ओंकारला पण हे बघा इकडे एक हातात घेऊन बसला आणि इकडे का अजून खाल्ली नाही. ओंकारला ताप पण मळमळ करायला लागले, हुंबाडे यायला लागले. आता या अशी घरात दोन पेशंट आहे ती दोन्ही पण आणलेत. तर आता हिला सलाईन लावली बघा, इंजेक्शन आहे पित्तच आहे ना. सलानी पण लहानच लावली अडीचशे मिली. जुलाबान जास्त पेकळी हो, अशक्तपणा आलाय, खायला काय नको म्हणते, आतनं हुंबडा येते ते पोटात गुडगुडगुड करते. आ पाक पेकाळली बा.
कशाने झालं कोणास
अचानक रात्री एक दीड एक दीडच्या आसपासच चालू झालं बघा. रात्री पण रातचं जायचं कुठं नाही यायचं कुठं म्हणून म्हणलं सकाळी जाऊ.
त्या पाऊस
पावसाचं तर काय चालूच आहे, आता पण कपडे वल्ली जायते.
काय बाबा मला झोप सुद्धा वाटत नाही, एवढं बेकार व्हायला लागलं.
नाही बघा तिची अवस्था तशी झाली, पोटात तर अन्न नाही पण नुसतं करणार. सलाईन सोडा संपली पाहिजे, सलाईन असताना अडीचशे मिलीचे, आणि ते पण फास्ट सोडा म्हणते. आणि थंडी वाजून आल्यावर परत काय करायचं? आणि येताना घरनं आणले आपण वाकळ गुदडी काय कामरायला.
काय करायचं अहो कोणी बघताय तुम्ही डोळ्यानं कसं
हा बघता येईल लगेच काय फास्ट सोडलं आणि शरीरात गेले तर लगेच फरक पडत नाही, त्याला वेळ जातोय. या असं हळूहळू ना पूर्ण नसातनं बिनल्यावर मग जरा कमी येणार.
माझ्या संगच का घडतंय असं कोणास
तुझ्या संगच काय प्रत्येकालाच ताप आहे, वातावरण तसं आहे, खराबच आहे ना वातावरण, सारखा पाऊस आहे, आबाळ येतंय पाच मिनिटाला,
पण आला.
ताप पण आला बघा. काय माझं डोकं चाललं नाही, माझं डोकं तर आता उलटं चालायला लागलंय. तुझं इकडं ही आजार असला, याचा इकडे ही आजार असला, आता राहिलाय फक्त शिवराजन मीच म्हणायचं. त्याच्या मागं घरी गुरं आहे ती, आज शाळा चालू झाली त्या, पण ही आजारी असल्यामुळे पाठवलं नाही.
शाळा मित्रांचा ते लेकरासनी मेन शाळेला पाठवायचं होतं, पण ओंकारला सकाळपासून
ताप आलाय बिन हे काय म्हणते ती मुरगुडा घालून मला म्हणाई ना, दुमताहून झोपला होता पूर्ण.
झोपला होता. आता.
दादूला म्हणतात थांब आता तू एकटा झालायस तर काय
काय लावलो काय केलंय बघा ह्यावर सगळ्या पॅन्टीवर नाही. अशा गोळ्या खाती ती का? मग ताप कसा निवायचा? तापाची गोळी गोळमाट असते काय, साखर पिकर असते?
दुसरी द्या नाही घरी गेल्यावर द्या.
दुसरी घरी गेलो खाती पुस तोंड पुस, तोंड ही तुझं पुस.
अहो तुम्ही पुसा, त्याला कशाला पुसायला लावताय?
ते राहू दे पुसायला, त्याला काय तर बघू फडकं आणू त्यातनं.
तुम्हाला पुसा घ्यावं लेकराचा. मग का तू बाहेर काय करावं मुद्दाम केले आम्ही, तुम्ही करताय कसं होतंय?
हात हे कसले केले ते हातात गोळी घेती वली झाली म्हणजे परत अजून
त्याच्या नरड्यात गोळी सोडा आणि मग वरनं पाणी होता त्या मग त्याला त्याला येत त्याच्या हात हात कसा आहे बघा की तेव्हा तेव्हा
ते हात पण पुस, त्याला पुसू नको ह्याला पुस. त्याने गोळीचा पूर्ण चुरा केला हो आणि पे गेला. ती हात आहे की दिसतोय घेत ना ती ती हात औ कसा उलटा हात दाखवतोय. तोंडी पुस का गोळी ते
गोळी खाल्ली तर नीट होतंय. शाळा बुडली आज, चालू झाली सलाईन
काय इंजेक्शन का सलाईन लावते तुला पण?
ए बाबा, नका
हा
सलाईन लाव खा मग गोळी नाही सलाईन
नका.
मग खा
लावा त्याला.
त्याला काय. अगं तू अशी करायला म्हणल्यावर कसं व्हायचं, जरा थोडा दम धर की हळूहळू थोडी सलाईन अजून संपल तसं तुला थकवा येईल. आ
वयाचा माझा जीव जायचा तोपर्यंत
कशानं जीव जायचा आहे?
पोटात मुरडा येतोय,
आजार काय एकदम आला म्हणलं की जातो का निघून? जातो का नाही?
पोटात
हा तुझं पोटात दुखतंय, आपण बघू यानं कमी आलं ठीक, नाही तर अजून बोलवू डॉक्टरांना दुसरी एखादी सलाईन लावून देखील याचा त्रास कमी होई नाही बघा. तोंड कसं करते या. आणि मेन सकाळी बघितली ज्या पोटात का नाही असं गुडगुड गुडगुड वाजतंय.
वाजतंय.
हां
काय खाल्लं तर नाही आणि आज कशाला काय
कालचा उपवास, काल तर हिनं काय खाल्लं नाही काल दिवसभर हिचा रविवार, त्यात आज सवासनीचं कुकू, संध्याकाळी गेली आठ वाजता जेवायला आणि काय चपाती भात आणि भाजी खाऊन आली.
चपाती तर एवढीच खाल्ली होती वर.
तेवढीच खाल्ली पण ती देखील पचली नाही म्हणल्यावर झालंय उलटीत भात तर सगळाच पडलाय. आणि रातच्यापासून ज्या सहा सात वेळा उलट्या झाल्या त्या त्या उलट्यात तर अक्षरशः दोन तीन वेळा काय खाल्लेलं असेल ते पडलं, परत तर नुसतं पाणीच पडते, दुसरं काय नाही. पण वॅक वॅक करायची काय बंद होईना.
आत्मा मस्त येते बहिणीनो, सोसना मला आता. आता पायाचं गोळ तर इतकं बेकार दुखतंय बोलून
तरी बघा ये दादूनं सकाळी तेल लावून पायाचं गोळं वगैरे दाबलं, कारण लई उळत होती, तुडवलं पाठ ही जी परत तुडवली.
दाद्यानं दाद्यानं माझ्या पायाचं गोळ हे लेकराला सोडलं.
हां आणि हिच्यामुळं एक वाजल्यापासून मला झोप नाही, काय करू.
हिने झोपलं नाही तर रातभर माझ्या सगळं अशी काढली.
परवा दिवशी देवाला जायचं म्हणून पहाटे दोन वाजता आंघोळे पिंगोळे करून तीनला निघालो. रात्री बी एक वाजल्यापासून रात अशी गेली, म्हणजे दररोजचा दिवस येईल हे आम्हाला सारखाच झाल्यागत झालाय.
अहो अक्षरशः एवढं बेकार वाटायलंय मला, कधीच आयुष्यात असली उलटी नाही. एवढं खांदो खांदो उलट्या, एवढं म्हणजे बेकार पित्त झालं, पोटातच दुखतंय माझं.
काय रे, मला समजेना आता नेमकं मी काय करू. हिच्या पोटातच दुखतंय म्हणल्यावर कळ मारतंय का दुखतंय हेच काय समजेना.
मम्मी दुखतंय.
काय झालं?
अरे
उचमळते.
तुला काय सांगू आता काय होतंय, माझा जीव नुसता घायला आलाय बाबा.
पित्ताची गोळी खाली.
अरे सकाळी पित्ताची गोळी दिली म्हणून जरा थोडा तकवा तर आला नाही. सकाळपासून आतापर्यंत तिने लय अजून वाकाऱ्या काढली असते.
अयो
आणि ती उलटी आली की माहीत आहे आतडी सगळी एक होते ती, नाकातनं बी पाणी येतं, डोळ्यातनं पाणी येतं आणि तोंडातनं पण पाणी येतंय.
अरे नाकातनं पाणी राहून द्या, नाकातून सुद्धा ती
जी उलटी करणार आहे तीच पाणी येतंय, त्यामुळे कसतर होतंय.
नाकातनं सुद्धा श्वास घेईना. ह्यानी आधी लांब उभारलं, परत आलं जवळ.
अहो जे वखतंय त्याच्यापाशी गेले माझ्या उलट्या चालू होत्या म्हणून मी उलटी करणार आहे जवळ कधी जात नाही. पण ही जर लय आपदा व्हायला लागली म्हणून जाऊन डोकं धरलं हिचं पहिल्यांदा. आणि मग काय असेल ते परतच्या परत म्हणलं आपल्या झाले तर हिच्या संग उलट्या होते. पण काय कालचा तिचा उपास तसा आमचा बी उपास पोटातच आण नाही तर उलटी होती कशाची. आंबून जीव गेलाय बघा. तुम्हीच सांगा नेमकं काय करू द्या, मलाच कळ नाही.
तुम्ही म्हणताय जीव आमदा, माझा किती आमदा असेल माझ्या मागे काय सारखं सारखं माझा जीव काय म्हणत असेल. आ
विश्वास ठेवू कशावर मला समज नाही असं झालंय. काय दादा म्हणते तर द्या देवांचे जेव्हा सोडून सगळं काय असतील ते स्वामी करतील. आणि हे तर काय नाही एका लिंबानं मी तू म्हणायच्या अगोदर, पण आता मला म्हणायची बारी आली की काय सारखं काम लागतं हे समजेना. कुठपर्यंत पळतोय आणि कुठपर्यंत करतोय कर म्हणल्यागत झालंय.
आता बघा लेकरांना शाळेला पाठवायचं होतं, दाद्या घरी एकटा आहे, जित्राब दावणीला आहे ती, त्या जित्राबाला वैरण काड्या आणाय त्या लेकराच्या जीवाला फास. यांनी मला ओंकारला घेऊन आलं म्हणजे घराचं किती खेळखंडोबा होतंय सांगा.
आणि सगळी गुरं त्याच्या जीवावर सोडून आलो.
सगळी गुरं त्यात ती ज्योती ज्योती पण नाही, भाऊजी पण नाही ती. मग तुम्ही सांगा लेकराचं किती हाल आहे, तर सगळ्या घराभराचा हाल आहे का नाही?
मग आजारी आहे म्हणल्यावर तुला दवाखान्यात तर आणलं पाहिजे, घरी पण बघायला कोण तर ठेवलं पाहिजे.
किती
हां,
काय करू काय नाही.
आणि उद्या लेकरांची शाळा चालू झाली, मागं जरी जा असा हलवायला लागले तर गुरांची बी आपदा होणार आहे आणि माझी पण आपदा होणार आहे. हे तर ठरलेलीच गोष्ट आहे. कारण एकदाही शाळेत चालली की ह्यांचं खाडं करून चालत नाही.